गर्वाचे घर खाली/(ससा आणि कासव) या दोन जिवलग मित्रांची ही एक कथा. ससा आणि कासव हे दोघे जिवलग मित्र होते. सशाने एके दिवशी कासवाला सहज विचारले, "कासवदादा, आपण इतके का हळू चालता? " कासवाला सशाने आपली गंमत केली असे वाटले. त्यामुळे कासवास सशाचा खूप राग आला. कासवाने एके दिवशी शर्यत लावण्याचे ठरविले. ससा हा मुळातच गर्विष्ठ होता. आपण ही शर्यत जिंकणार असे त्याला वाटू लागले. दोघांच्या मताने त्यांनी विशिष्ट ठिकाण ठरविले. वडाच्या झाडापर्यंत जो प्रथम जाईल तो जिंकेल असे त्यांनी ठरविले. शर्यतीस सुरुवात झाली. सशाने सुरुवातीस खूप पळ काढला. परंतु कासवदादा हळूहळू येत हे सशाने मागे वळून पाहिले की कासव खूप लांब आहे. त्यामुळे आपण आराम करू असे त्याने ठरविले. सशाला आराम करताना पाहून कासवाने आपली चाल न थांबविता कायम ठेवली. कासव सशाजवळ आले. त्याने सशाला झोपलेले पाहून पुढे हळूच चालू लागला. थोड्या वेळाने सशास जाग आली. पुन्हा पळायला लागला. एकदम सशाचे लक्ष गेले वडाच्या झाडाकडे. तेथे सशाने पाहिले की कासवदादा तेथे हजर होता. शेवटी कासवानेच शर्यत जिंकली. गर्विष्ठ सशाचे घर खाली झाले.